रामिष्टे गावचे हरिभक्त पारायण विजय रामिष्टे महाराज, संस्थापक अध्यक्ष श्री ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था व निवासी गुरुकुल रामिष्टेवाडी, आपला आमच्या या ट्रस्टतर्फे यथोचित सन्मान होत आहे, त्याचा स्वीकार आपण करावा. अतिशय हा उत्स्फूर्त या ठिकाणी दिमाखदार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. रामिष्टेवाडीच्या सुवर्णताई रामिष्टे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा यथोचित सत्कार आमच्या ट्रस्टच्या वतीने होत आहे.
चे मोरे सर, ज्यांनी मला फोन केला आणि फोन केल्याबरोबर पहिला मी प्रश्न केला सरांना, तुम्ही माझी कशी काय नियुक्ती केली? तर त्यांनी म्हणे, पूर्ण परिसरामध्ये आम्ही थोडासा सर्वे केला की हा पुरस्कार कोणाला द्यावा. गेल्या काही दिवसापूर्वी आमचे संदीप डाकवे सर यांनी सुद्धा आपल्या या कार्याबद्दल दखल घेऊन स्पंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक अवॉर्ड आपल्याला कराड या ठिकाणी दिलं. आपल्या या पाटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये एक विशेष स्वरूपाची आपण एक संस्था सुरू केलेली आहे. गेल्या 8 वर्षापूर्वी आपल्याच भागामध्ये श्री ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था रामिष्टेवाडी अशा संस्थेची नियुक्ती केली. आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये जे ज्ञान 250 किलोमीटर जाऊन घ्यावं लागलं मला, तेच ज्ञान आपल्या भागामध्ये प्राप्त व्हावं या अपेक्षेनं ही संस्था सुरू केली. आणि संस्था सुरू करत असताना पहिल्यांदा माझ्याकडं, म्हणजे तो काळ वेगळा होता, संस्था म्हणजे काही लोकांना कळत नव्हतं, पण तरीसुद्धा पहिल्याच वर्षी जवळजवळ 9 विद्यार्थी आले. छोटंसं कार्य सुरू केलं, अगदी छोटीशी रूम, त्या रूममध्ये ते कार्य सुरू केलं. पखवाज, गायन, कीर्तन आणि आपल्या हिंदू धर्माचं ज्ञान, गीतेसारख्या ग्रंथाचं ज्ञान, ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचं ज्ञान देत देत आपण तसंच पुढं पुढं चाललो. आता आपल्या संस्थेमध्ये जवळजवळ 45च्या वरती विद्यार्थी आहेत. गेल्या 2 वर्षापूर्वी पुन्हा एकदा संकल्पना वेगळी केली मी थोडीशी. मुलांना जे ज्ञान प्राप्त होत आहे, पण मुली वंचित राहत आहेत, कारण महिलांचा ओघ जास्त परमार्थाकडे, म्हणून मुलींचीही संस्था सुरू केली. आता तुम्ही दररोज टीव्हीवर वेगवेगळ्या बातम्या ऐकताय, ती बातम्या ऐकल्यानंतर निवासी मुली कोणी ठेवू शकत नाही, पण थोडंसं मी डेअरिंग केलं. मगाशी आमच्या माने साहेबांनी सांगितलं, डेअरिंग केल्याशिवाय कार्य नाही. आणि तेही कार्य अगदी व्यवस्थित पद्धतीनं जवळजवळ 2 ते 4 मुली अगदी सुंदर कीर्तन करतायत. म्हणून धर्माचं कार्य करत असताना त्या कार्याची विशेष स्वरूपाची दखल घेणारे हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आणि त्यांनी दखल घेतल्याबद्दल मी या चॅरिटेबल ट्रस्टच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.